म्हणजे हा काय म्हणेल तो, म्हणजे मला जर माझ्यावरच कॉन्फिडन्स नसेल तर मी नेहमी हाच ट्राय करते ना, की त्याने मला छान म्हणावं, कुठेतरी धडपड.
हा,
जर सपोज माझा माझ्यावरती जर कॉन्फिडन्स असेल की मी केलंय ते व्यवस्थितच केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याने नावं ठेवू देत अगर छान म्हणू देत, मला नाही काही फरक पडला पाहिजे. मग आपण ओव्हरथिंक कशासाठी करतोय, की त्याने मला छान म्हणावं किंवा माझ्याकडून व्यवस्थितच व्हावं, काही चुकाच नाही व्हायला पाहिजे.
बरोबर.
परफेक्शन जे म्हणतो आपण, परफेक्शनच पाहिजे.
हा,
त्याच्याने सुद्धा होऊ शकते ना, हे पण रिझन असू शकेल ना त्याचं?
येस, ओव्हर थिंकिंगची कारणं जेव्हा येतील आता पुढच्या एक दोन स्लाइडमध्ये, त्यामध्ये परफेक्शन पण आहे, परफेक्शन आहे.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा.
येस. आणि मला तुम्ही सांगा, ही जी ओव्हर थिंकिंग होते की समोरच्याने चांगलं म्हणावं, हे करावं, आता एक पहिली गोष्ट त्यातलं जे एक सगळ्यात महत्वाचं कारण आहे की म्हणजे की जी गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे त्याला आपण कंट्रोल करायला लागतो.
हं, हं. अच्छा. हां. हां, हां. Right, right.
आता बघा ना, आता विषय निघालाच आहे, ठीक आहे, पुढच्या स्लाइडमध्ये आहे, आपण आत्ताच बोलू त्यावर, विषय निघालाच आहे म्हणून. हे बघा, जी गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे, जेव्हा आपण त्याला कंट्रोल करायला जातो तेव्हा Anxiety यायला लागते.
हो.
बघा, आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी कंट्रोलमध्ये नाही आहेत आपल्या, खूप कमी गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये आहेत. आता मी सेमिनार घेतोय, लेट जाऊ शकते, काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतं. आता मी एक दोन मिनिटापूर्वी जेव्हा उठलो, काहीतरी टेक्निकल इश्यू आला होता, ते मला सॉल्व्ह करायला जावं लागलं. म्हणजे ह्या गोष्टी माझ्या हातात नाही आहेत कित्येक गोष्टी. आता लाईट जाऊ शकते, इंटरनेट कनेक्शन जाऊ शकतं, काहीही होऊ शकतं, येऊन अजून काहीतरी डिस्टर्बन्स वेगळा येऊ शकतो. बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नाहीत. हे बघा, हे नेचरच्या ह्या मी सगळ्या गोष्टी सांगितल्या एक्सटर्नल. त्या व्यतिरिक्त आता सगळ्यात मोठं जो येतो रिलेशनशिपमध्ये पर्टिक्युलरली, की समोरच्यानं मला चांगलं म्हणावं, तर हे थोडंसं चॅलेंजिंग आहे, कारण की समोरचा काय बोलेल, कसं बोलेल, खरंच आपल्या हातात नाही. बघा, आपलंच बिहेवियर आपण बघतोय की आपल्याला आपलं बिहेवियर चेंज करण्यासाठी किती काय काय करावं लागतंय. समोरच्याचं बिहेवियर कसं काय आपण कंट्रोल करू? समोरच्यानं चांगलं म्हणावं म्हणजे तुम्ही जर तुमचा आनंद समोरच्यानं मला चांगलं म्हणावं तर मी आनंद राहणार, मी रिलॅक्स राहणार, शांत राहणार. तुम्ही जर तुमचा आनंद त्यामध्ये ठेवला तर अवघड आहे मग, की मग समोरचा कधी चांगलं म्हणेल, त्याचा मूड चांगला असेल तर म्हणेल, मूड चांगला असला, तुम्हाला छान बोलावंसं वाटलं तर म्हणेल, नाही असेल नाही बोलणार. मग काय तुमचा आनंद कायम समोरच्याच्या हातात असल्यासारखा झाला. येस, ते म्हणतात ना रिमोट कंट्रोल, म्हणजे की एका ठिकाणी मी वाचलं होतं, रिमोट कंट्रोल म्हणजे काय की तुम्हाला आनंदी करायचं आहे तर आनंद होण्याचा रिमोट दाबला, बटन दाबलं, दुःखी करायचं दुःखी होण्याचा रिमोट दाबलं. म्हणजे कळतंय समोरच्याला की काय केलं की समोरच्याला काय होतंय, कुठलं बटन दाबायचं, कुठं प्रेस करायचं. ठीक आहे, ही गोष्ट आपल्या हातात नाही आहे, त्यामुळं त्याला let go करणं गरजेचं आहे, सोडून देणं, कारण की हे बघा आपण नाही कंट्रोल करू शकत. ठीक आहे, तर बोलूया आपण यावर सविस्तर आणखी बोलूया. अजून चॅटबॉक्समध्ये ओके, करेक्ट, ओके, ठीक आहे. तर आपण बघितलं पास्ट, प्रेझेंट, फ्युचर बद्दल बघितलं. बऱ्याच जणांचं पास्ट आहे, बऱ्याच जणांचं फ्युचर आहे. येस, आणि बऱ्याचदा फ्युचर ज्यांचं आहे ना, तुम्ही बघा ज्यांनी ज्यांनी सांगितलंय फ्युचरमध्ये आहे ओव्हर थिंकिंग, तर त्यांची ओव्हर थिंकिंगचं जे बेस आहे, मॅडम आता पण तुम्ही सांगितलं, त्याचा बेस पास्टमध्ये आहे. पास्टमध्ये त्यांनी काहीतरी बोललेलं असतं, मग अरे परत असं त्यांनी बोलू नये, त्यांनी असं बोललं तर कसं होईल, म्हणून म्हणजे कोणीतरी पास्टमध्ये तुम्हाला नावं ठेवलेलं आहे, कोणीतरी काहीतरी बोललेलं आहे, मग परत मला माझ्यासोबत तसं होऊ नये, म्हणून तुमची ओव्हर थिंकिंग चालते. म्हणजे त्याचा बेस पास्टच आहे, लक्षात घ्या. पास्टमध्ये काहीतरी झालंय म्हणून फ्युचरबद्दल ओव्हर थिंकिंग चालतंय, त्याला Anxiety म्हणतात. येस, ठीक आहे. आपण बघितलं याच्याबद्दल, पास्ट, प्रेझेंट, फ्युचरबद्दल आपण समजून घेतलं. त्यानंतर पुढे येतोय आपण की आता यामध्ये आपण बघतोय की what do we overthink. Yes, महत्वाचा मुद्दा की आपण ओव्हर थिंकिंग का करतोय. आता यामध्ये प्रत्येकाचं कारण हे वेगवेगळं असू शकतं. तुम्हाला आता परत थिंक करायचं आहे. येस, आपल्याला ओव्हर थिंकिंग कमी करण्यासाठी योग्य दिशेने थिंक करण्याची सवय लावायची आहे. तर आता ह्या पीपीटीकडे नीट लक्ष द्या. इथं स्क्रीनवर दाखवते why do we overthink. Overthinking आपण का करतो? पहिलं कारण आहे ओव्हर थिंकिंगचं फिअर ऑफ फेल्युअर, की फेल्युअरची भीती वाटते. एखादं काम करायला घेतोय, अरे हे काम मी करतोय, हे काम मला जमलं नाही तर, अरे मी करायला गेलो पण यात फेल झालं तर, अरे मी करायला गेलो पण अर्धवटच झालं तर, अजून काहीतरी प्रॉब्लेम आला तर, मी काम केलो पण समोरच्यानं मला नावं ठेवलं तर, म्हणजे त्यांना फिअर ऑफ फेल्युअर म्हणजे अपयशाची भीती आहे. त्यामुळे बरेच जण काय करतात, तर ते काम एकतर करायलाच घेत नाहीत, म्हणजे ते काय म्हणतात पोस्टपोन करत राहतात. मग प्रोकास्टिनेशन, कामं उद्यावर ढकलणं, बऱ्याच जणांचं जे प्रोकास्टिनेशन होतं त्याच्यामुळे होऊ शकतं की फिअर ऑफ फेल्युअर, अपयशाची भीती आहे. हे एक कारण असू शकतं, पहिलं कारण ओव्हर थिंकिंगचं. त्यानंतर ना दुसरं कारण आपण बघतोय डिझायर फॉर कंट्रोल, ज्याच्यावर आपण आत्ता 1-2 मिनिटापूर्वी चर्चा केली की कंट्रोल करण्याची मानसिकता. आयुष्यामध्ये खूप कमी अशा गोष्टी आहेत की जे आपल्या कंट्रोलमध्ये आहेत, ज्यावर आपण आत्ता बोललो की खूप कमी गोष्टी आहेत की जे आपल्या कंट्रोलमध्ये आहेत. बऱ्याच गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत. त्याला ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत त्याला कंट्रोल करायला आपण बघितलं की प्रॉब्लेम येणार. नातेसंबंध आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे. येस, कोणी जर म्हणत असेल की तुमच्या कंट्रोलमध्ये, ते वरवर आहे. खरंच कोणीच कोणाला कंट्रोल नाही करू शकत, कोणीच कुणाला कंट्रोल नाही करू शकत. जर आपल्याला वाटत असेल की कंट्रोल करतोय तर भ्रम आहे. मग तुम्ही Anxiety राहणार, परेशान राहणार, डिस्टर्ब राहणार, लक्षात घ्या. येस, कंट्रोलची एक मानसिकता असणं. येस, ह्यांनी असं वागावं, यांनी तसं वागावं, त्यांनी तसं वागावं, त्यांनी तसं वागू नये. बऱ्याचदा कसं आहे की नातेसंबंधाचा विषय निघाला तर मी सांगू इच्छितो, नातेसंबंधामध्ये स्वीकार कार्य होऊ शकतं, सुधार कार्य नाही होऊ शकत. मी असं काय म्हणतो, स्वीकार कार्य म्हणजे काय की जो जसा आहे त्याला तसं पहा, म्हणजे तुमचा त्रास कमी होईल. अरे हा, ही व्यक्ती अशी वागते, हा ही व्यक्ती अशी वागते, हा ही व्यक्ती अशीच आहे, ठीक आहे, हा ही व्यक्ती अशीच करत राहते, ही व्यक्ती तशीच करत राहते, जे आहे तसं ठेवा. लोकांना तसं पहा जसे ते आहेत, तसं पाहू नका जसे तुम्हाला पाहिजेत. येस, आपल्याला पाहिजे असलं काही असू शकतं वेगवेगळं, पण ज्याला जसं आहे तसं पाहिलं तर त्रास कमी होईल, राईट. आता हा जो माईक आहे, सपोज हा जो माईक आहे ह्याचा बघितला, ह्याचा कलर कोणता आहे? ब्लॅक कलर आहे. पण कोणी म्हणलं नाही मला ब्ल्यू कलर आवडतो, मला ब्ल्यू कलर पाहिजे, ब्ल्यू कलर पाहिजे, ब्ल्यू कलर असायला पाहिजे, होणार आहे का? नाही होणार. जे आहे ते, ज्याला जसं आहे त्याला तसं बघा. हा ब्लॅक आहे, ब्लॅकच बघा, जे जसं आहे तसं बघा, राईट. त्याचा त्रास कमी व्हायला लागेल जर जसं आहे तसं पाहिलं तर, ठीक आहे. त्यामुळं बघितलं ओव्हर थिंकिंगचं दुसरं कारण आहे डिझायर फॉर कंट्रोल, कंट्रोल करण्याची मानसिकता आहे. त्यानंतर तिसरं ओव्हर थिंकिंगचं जे मूळ महत्वाचं कारण आहे तर पास्ट पेनफुल मेमरीज. येस, बऱ्याच जणांचा हा इश्यू आहे. पास्टमध्ये काही घटना घडून गेल्यात बऱ्याच जणांच्या आयुष्यात, की कुणीतरी काहीतरी बोललेलं आहे, कुणीतरी काहीतरी टोचून बोललेलं आहे, अपमान केलेला आहे, काहीतरी झालंय, वादविवाद झालाय, तुम्हाला हर्ट झालाय, मग ते पास्टमध्ये होऊन गेलाय, पण आज पण ती गोष्ट आठवलं की इमोशनली मेंटली डिस्टर्ब होतात. त्याला म्हणतात पास्ट पेनफुल मेमरीजमुळे पण ओव्हर थिंकिंग होते. हे असं झालं परत तर असं होणार नाही ना, मग ती व्यक्ती समोर दिसली की परत तेच विचार चालू होतात, त्याच भावना निगेटिव्ह भावना चालू होतात. किंवा त्या व्यक्तीला तुम्ही आठवलं, ती घटना जरी आठवली पास्टमधली, ती घटना घडून गेली आहे, पण आज पण आठवली तरी डिस्टर्ब होते. त्याला म्हणतात पास्ट पेनफुल मेमरीज आहेत, ते आठवून ओव्हर थिंकिंग चालू होते बऱ्याच जणांची. ते एक मूळ महत्वाचं कारण आहे. तुम्हाला बघायचं की तुमची ओव्हर थिंकिंग कशामुळे होते, म्हणजे कधीतरी कोणीतरी तुम्हाला टोचून बोललाय, अपमान केलाय, म्हणजे त्या व्यक्तीनं तुम्हाला त्रास किती वेळा दिलाय, किती वेळा त्रास दिलाय? हा बा एकदा बोललाय अपशब्द, दोनदा, तीनदा बोललाय, ठीक आहे, 10दा बोललाय मी म्हणतो. तुम्ही मनात किती वेळा बोललाय? 10,000 वेळा ती गोष्ट रिपीट करून त्रास करून घेताय. पटत नाही त्या व्यक्तीशी, ठीक आहे ना, बाजूला राहा, कॉन्टॅक्ट कमी करा त्यांच्याशी, ठीक आहे ना. पण तुम्ही मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल किती ओव्हर थिंकिंग करताय, म्हणजे की त्या व्यक्तीनं तुम्हाला दुःख दिलंय, त्रास दिलाय, किती वेळा दिलाय? हा 10 वेळा निगेटिव्ह बोललाय. तुम्ही मनामध्ये ते 10 वेळा निगेटिव्ह 10,000 वेळा बोललाय, जास्त त्रास कोणी दिलाय? विचारा स्वतःला प्रश्न, माहित आहे उत्तर प्रत्येकाला, राईट? तर त्यामुळं आपण बघितलं की ही जी ओव्हर थिंकिंग होते, पास्ट पेनफुल मेमरी एक महत्वाचं कारण आहे. त्यानंतर चौथं एक महत्वाचं कारण आहे तर इन्फॉर्मेशन ओव्हरलोडेड. आजच्या ह्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये काय झालंय की एक इन्फॉर्मेशन, इतकी इन्फॉर्मेशन बंबार्ड व्हायला लागली आहे की ओव्हर इन्फॉर्मेशन झाली आहे, इतकी ओव्हर झाली आहे, गरजेपेक्षा जास्त प्रमाणात इन्फॉर्मेशन झाली आहे. त्या इन्फॉर्मेशनमुळे ही माहिती, ती माहिती, हे टीव्हीवर बघितलं, हे सोशल मीडियावर बघितलं, कंटिन्यू कंटिन्यू माहिती घेतायत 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 इन्फॉर्मेशन ओव्हरलोडेड होते, त्यामुळे पण ओव्हर थिंकिंग होऊ शकते. त्यानंतर ना पुढचं जे बघतोय परफेक्शन. येस येस मॅडम, तुम्ही म्हटलं होतात परफेक्शन एक रिझन ते असू शकतं. बऱ्याच जणांचं हे जे परफेक्शन आहे ना, ज्यांचं ज्यांचं हे परफेक्शन कारण आहे ते लोक खूप दुखी राहतात, कायम Anxiety राहतात, कायम परेशान राहतात की परफेक्शन म्हणजे काय, ही गोष्ट अशीच व्हायला पाहिजे, ही गोष्ट तशीच व्हायला पाहिजे, हे आहे ना, हे सिस्टमॅटिकच व्हायला पाहिजे, हे तसंच व्हायला पाहिजे, इथं कधी काय प्रॉब्लेम येऊच नाही. असं होणार नाहीये. प्रॉब्लेम येणं हा आपल्या आयुष्याच्या डे टू डे लाईफचा एक भाग आहे. प्रॉब्लेम येत असणार आहेत, सोल्युशन आपल्याला काढत राहावं लागणार आहे, राईट? तर त्यामुळं काय म्हणतात, कंट्रोल करणं किंवा हे जे आहे परफेक्शन, परफेक्ट कोणी असू शकत नाही आणि नातेसंबंध तर शक्यच नाही, शक्यच नाही. नातेसंबंधात खूप व्हरायटी मिळू शकेल तुम्हाला अजून. एक वेळ कामाबद्दल तुम्ही तुमच्या कामाबद्दल परफेक्शन होऊ शकाल, पण नातेसंबंधाबद्दल नाही. जे लोक त्यांच्या कामाबद्दल खूप परफेक्ट आहेत ते नातेसंबंधाबद्दल पण परफेक्ट राहण्याचा प्रयत्न करतात. तिथं ते शक्य नाही आहे, पहिली गोष्ट शक्य नाही आहे. येस, तिथं का करायचं नाही परफेक्शन होऊ शकत नाही म्हणून करायचंय.
मी सिंपल गोष्ट सांगतो, जी गोष्ट बदलू शकतो बदला, जी गोष्ट बदलू शकत नाही त्याला ऍक्सेप्ट करा. काय ऍक्सेप्ट करायचंय? बदलू शकत नाही म्हणून ऍक्सेप्ट करायचं. बदलू शकत असेल बदला की, कोण नाही म्हणलंय. या आता इथं ज्यांनी ज्यांनी रिलेशनशिप बद्दल ओव्हर थिंकिंग सांगितलं, तर मला तेच तुम्हाला विचारायचंय की त्या रिलेशनशिप बद्दल ज्या ज्या नातेसंबंधाबद्दल तुम्ही ओव्हर थिंकिंग सांगितलंय, त्या नातेसंबंधांना, त्या व्यक्तींना तुम्ही बदलू शकता का? आजपर्यंत एवढं सगळं केलंय, बदलू शकलाय का त्यांना? त्यांची इच्छा असेल तर ते बदलतील, तुम्ही नाही बदलू शकत किंवा मी पण नाही बदलू शकत. येस, तर आपण बदलू शकत नाहीये, मग बदलू शकत नाही तर काय त्यांना ऍक्सेप्ट करावं लागेल. काय ऍक्सेप्ट करायचंय? बदलू शकत नाही म्हणून ऍक्सेप्ट करायचंय.